नाहीये.
बरोबर आहे, अडचण येणारा जीआर नाहीये. गंगाधरजी तुमच्याकडे येते, तुमच्यासाठी असा प्रश्न आहे की आता पुढच्या 2 महिन्यामध्ये हा जीआर प्रत्यक्ष लागू होईपर्यंत जो कालावधी आहे त्या ह्याच्यामध्ये जनजागृतीसाठी काही वेगळी मोहीम केली जाणार आहे का आपल्याकडनं? समाजातल्या बांधवांसाठी कशा पद्धतीने काम होणार आहे?
नक्की सरकार असेल, प्रशासन असेल, मग गाव पातळीपासून तालुक्या पातळीपर्यंत, जिल्हा पातळीपर्यंत आणि राज्य सरकार किंवा शिंदे समिती आणि ज्या आता समित्या होणार आहेत त्या सगळ्याशी आमचे मराठा समाजातले गावागावातले बांधव असतील, तालुक्या स्तरावरचे बांधव असतील किंवा जिल्हा स्तरावरचे बांधव आणि राज्य स्तरावरचे, हे सगळेजण त्या प्रत्येक प्रक्रियेवर लक्ष ठेवून राहणार आहेत. हैदराबाद गॅझेटमुळं मराठवाड्यातला लोकांना फायदा होणार आहे, सातारा गॅझेटमुळं पश्चिम महाराष्ट्रातल्या बांधवांना फायदा होणार आहे आणि राहिलेला aundh sansthan चं गॅझेट असेल, कोल्हापूरचं गॅझेट असेल किंवा मराठान कुणबी एक आहेत, हा सुद्धा 2 महिन्यात GR काढायचा शब्द आज तिथं दिला आहे. त्यामुळं सरकार सगळ्या अर्थाने प्रत्येक मराठ्याला आता आरक्षणाचा लाभ देण्यासाठी सकारात्मक आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्यासोबत समन्वयाने काम करू, विरोधी पक्षाच्या लोकांना यात सामावून घेऊ. या समाजाच्या या प्रश्नावर कुणीही राजकारण करू नये, राजकारण करणार नाहीत. सगळ्यांनी मिळून, सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी सुद्धा मिळून आता मराठा समाजाच्या या प्रश्नात थोडंसं येणाऱ्या काळात आम्हाला मदत करावी. आम्ही नक्की मराठा समाज म्हणून येणाऱ्या काळात त्यांचेही ऋण फेडू आणि नक्की या प्रक्रियेवर आमचं बारकाईनं लक्ष असेल, मनोजदादाचं लक्ष असेल. जिथं जिथं अडचण येतील तिथं तिथं राज्याच्या मुख्यमंत्री महोदयांना manoj dada स्वतः बोलतील. आत्तापर्यंत प्रत्येक गोष्टीवर मनोजदादांनी एक एक नोंद निघाल्यानंतर त्याच्यासाठी अख्खं गावागावाच्या नोंदी निघल्यात, त्यासाठी manoj dada बारकाईने लक्ष ठेवून होते. व्हॅलिडिटीच्या बाबतीतही आणि प्रमाणपत्राच्या बाबतीतही पुढच्या काळात मनोजदादांच्या नेतृत्वाखाली सगळा मराठा समाज आणि सगळे बांधव ताकदीनं लक्ष देतील. आणि मला वाटतं राज्याचे मुख्यमंत्री हे एक वकील आहेत, कायद्याचे अभ्यासक आहेत आणि ते आम्हाला प्रत्येक कोर्टात जरी गेलं, मागचं एक आरक्षण त्यांनी दिलं होतं ते हायकोर्टात टिकवलं होतं, तो अनुभव आहे.
गंगाधरजी, पण त्याचबरोबर आणखीन एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की हैदराबाद गॅझेटियरची अंमलबजावणी झाल्यानंतर मराठवाड्यामध्ये कशा पद्धतीने फायदा होणार आहे?
त्याच्यामुळं नाही, प्रत्येक मराठ्याला त्याचा फायदा होईल. कारण मराठवाड्यातल्या गॅझेटियर जर आपण बघितलं तर त्या गॅझेटियरमध्ये सगळे मराठे हे कुणबीच आहेत असं सांगितलेलं आहे आणि त्याचे पुरावे आहेत आमच्याकडं. ते वेळोवेळ जर कोणी कोर्टात गेलं तरी आम्ही त्यांना तिथं आम्ही बाजू मांडायला पक्के आहेत. बाकी आमच्याकडं प्रत्येक काही वैयक्तिक पुरावे आहेत, काही गॅझेटियरमधले पुरावे आहेत, काही देवस्थानचे पुरावे आहेत, सगळ्या काही महसूल नोंदीमधले, काही खासरा पत्र आहेत, काही रजिस्टरी ऑफिसमध्ये आहेत, प्रत्येक ठिकाणचे पुरावे आहेत आणि काही वैयक्तिकही पुरावे आहेत. आता समिती नेमल्यामुळं वैयक्तिक आपल्याला प्रत्येक प्रकरणात आम्हाला लक्ष ठेवता येईल आणि गावोगावात तालुक्याची समिती, गावाची समिती असेल त्या सगळ्या संघ सुसूत्रता आणून नक्की आम्ही प्रत्येक मराठ्याला आरक्षण मिळवू देण्यासाठी मनोजदादाच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रातले सगळे मराठा सेवक आणि मराठा समाज लक्ष घालून प्रत्येक मराठ्याचा फायदा करून घेऊ.
आता पुन्हा एकदा आपण ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे यांच्याकडे जाऊयात. सिद्धार्थजी, मराठा कुणबी जीआर साठी 2 महिन्यांचा वेळ घेतलाय, पण 2 महिन्यामध्ये खरोखरच होण्यासारखं आहे का?